हो, आपण इथं आलेलो आहोत वेदांत फार्म मध्ये, तर अं, आपलं स्वागत आहे. तर अं, इथं आपण अं, विधान फार्म बद्दल अं, संजू भाऊशी जर आपण अं, माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत की अं, विधान फार्मचं इथं यांना हे खाद्य आहे, यांनी जो झाडं लावलेले आहेत, हा आपण बघू शकता हे जो झाडे आहेत तर याच्यामध्ये आपण पाहू शकता की याच्यामध्ये इन्कम, याला खाद्य, तो खर्च किती येतो, काय येतो, ह्याच्यामधनं संजू भाऊंशी आपण दोन शब्द बोलून आणि त्यांच्याकडनं ती माहिती मिळवून घेऊ. तर अं, संजू भाऊ, तर अं, इथं हे जो आहेत तर अं, ह्याच्याबद्दल आम्हाला माहिती हवा की आपण जो यांना खाद्य पुरवतो आणि हे जो झाडं लावलेले आहेत, खूप छान एकदम परिसर आहे.
हो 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 हो
हा, आणि खरोखर याचं नावही तुम्ही त्याबद्दल दिलेलं आहे की विधान फार्म.
हो.
हा, आणि त्या पद्धतीने हे झाडं एवढे मोठे केले जाते, याच्यामधून तो इन्कम आणि यांना खर्च किती येतो, काय येतो, तर याच्याबद्दल आम्हाला तुम्ही माहिती द्यावी.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर. आता हे तुम्ही बघितलं, तुम्ही समोर हे हॉटेल वेस्टेज टाकला आपण.
बर.
आता हा आम्ही दररोज दुपारच्या वेळेस टाकत असतो.
बर.
आणि आता हा जो फार्म आहे हे <clears throat> म्हणजे आता हा या- या- म्हणजे विषय असा आहे आपल्याला का आपले जे मित्र आहेत अं, समाधान समाधान म्हणून भाऊ इथे वरळीचे, तर सगळं आपल्या स- मार्फत सगळं तयार केलेला फार्म आहे आपल्याला हा असा.
हम्म. हम्म. हा. हो हो. हा हा हा. बर. हम्म.
आणि यांना थोडं प्लॅनिंग सांगितलं आपण व थोडं तुम्ही याचे झाडं लावा शेवग्याचे, तर म्हणजे त्यांनी डबल उत्पन्न चालू होऊन जाईल बुवा असं.
बर. शेवग्याचे झाड. हा.
त्या हिशोबाने मग त्यांनी चालू केलेलं आहे. आणि यांचा जो खर्च आहे अं, कोंबड्यांचा हा कमी प्रमाणात खर्च असतो.
हम्म.
आता यात विषय असा आहे का यांचा वाला जो मेन बिझनेस आहे अंड्यांचा बिझनेस यांचा वाला, कारण की आ- यांची सर्व अंडे आपण स्वतःच घेत असतो आणि आपण संग आपण स्वतः घेऊन आपणच पिल्ल तयार करून आपण ते विकत असतो आपण स्वतः.
हम्म. बर. बरं, साधारण हे पूर्ण पक्षी किती आहात जो अंड्याचा तुम्ही आता बोलले का एवढे उत्पत्ती आहेत तर मग?
हा, आता हे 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 पक्षी एक हजार पक्षी आता इथे एक हजार.
बरं. आणि मग यांचं जो अंड्याचं आहे तर ते अंड्याचं कसं काय, ते मार्केटमध्ये विकायला जायचं की तुम्ही स्वतः घेता?
नाही, ते आपण स्वतः घे घेत होते आ- अंडे पण.
असं आहे.
हो, त्याचं काही टेन्शन नाही अंड्यांचं.
बरं, याला खाद्य जो आहे ते महिन्याला किती उचलावं लागतं, किती द्यावं लागतं, काय अशी काय आहे?
नाही, खाद्य आपल्या याच्यावर असतं ते सगळं, आपण जेवढं वाचवू तेवढं. म्हणजे आता विषय असा असतो का आमच्याकडे कसं इथं मार्केटमध्ये जे धान्य मार्केट असतं ना, तिथे आम्हाला दहा बारा रुपये किलो आम्हाला अं, बाजरी, गहू, अं, मका हा मिक्स भेटत असतो आम्हाला तिथं.
हम्म. हा हा हा. हा. बर.
आणि त्यानंतर आम्ही थोडं भाजीपाला वेस्ट टाकत असतो दुपारच्या वेळेस, जसं आता हे हॉटेल वेस्ट टाकलं.
हा हा हा.
हा, आणि आम्ही दुसरा विषय असा का आम्ही एक चार पाच दिवसामधून का आम्ही मच्छी वेस्टेज वेस्टेज टाकत असतो.
हा. अच्छा, मच्छी पण.
हा, मच्छी वेस्टेज म्हणजे जेणेकरून काय होतं, मच्छी वेस्टेज टाकल्यानंतर आहे ना अं, हे ज्या कोंबड्या असतात यांना ना आजार प्र- आजाराचं प्रमाण कमी होऊन जातं.
हा. हा. हम्म. कमी होऊन जातो.
हो, तो आमचा तो नित्य नियम आहे, हप्त्यामधून आम्ही एकदा दोनदा टाकतच असतो असं.
आणि मग त्याच्या माध्यमातून मग यांना तुम्ही औषध पण वगैरे देता का? जसं मच्छी खाद्य टाकलं का यांना काही लाटा म्हणजे येणार नाही काही?
हो, औषध पण, हो हो, औषध पण. नाही, यांचा विषय असा असतो का आम्ही दर हप्त्याला यांना पाण्यामधून आम्ही लसूण आणि अद्रकची पेस्ट करत असतो, जेणेकरून यांना सर्दी होऊ नये आणि ते आपण प्यायच्या पाण्यात टाकत असतो.
अं, अच्छा अच्छा. हा हा हा.
हा, म्हणजे आपण लेकडं आजार यायच्या आधीच आपण नियोजन ठेवतो व्यवस्थित असं.
अच्छा. ठेवते बा त्याच्या पहिले.
हो हो
हा, म्हणजे आजार येण्याच्या पहिलेच तुम्ही त्या पोझिशन मध्ये आहेत का, जेणेकरून एकही पक्षी दगावला जाणार नाही.
पोझिशन मध्ये हा दाखवला नाही पाहिजे असं. हा, असा विषय असतो तो.
असं असं. तर ह्या मार्फत तुमचं एवढं परिसर तुम्ही असं अं, उभं केलेलं आहे आणि या शेवग्यांचं झाडाचं जो प्रोसेस आहे याला किती दिवस अं, साधारण म्हणजे असं लागून गेले का एवढे झाडे मोठे झाले आणि आता याला फळ येणार आहे, याचा डबल इन्कमचा विषय स्वरूप आहे.
हम्म. हो हा. नाही, आता हे जुने झाड आहे. आता हे नाही नाही हे हे जो झाड आहे ना, हे जुने झाड आहे.
हम्म.
हे हे दोन वर्षापूर्वीचे, पण आता ते छाटणी करावं लागते यांच्यावर.
अच्छा, हे जुनं आहे. छाटणी केली. हा हा
छाटणी केली की मग चांगला भरतो.
हा.
आणि आता यांचं जवळजवळ कमीत कमी यांचं सीझन मध्ये यांचं लाख दीड लाख रुपयांचं उत्पन्न असतं यांचं, म्हणजे डबल व्यवसाय होतो बा तो.
अरे वा, म्हणजे मग मला एक सांगा, यांचा जो इन्कम सोर्स जो आहे महिन्याला साधारण आता हे क्वालिटी, हो क्वालिटी पण छान आहे आणि अं, ज्या पद्धत तुम्ही यांचं अं, औषध वगैरे देऊन आणि खाद्याचा मार्फत आणि आजपर्यंत एवढे पक्षी लहानाचे मोठे केलेत आणि जो तुम्ही उभारलेला आहे का अंडे पण आम्हीच घेतो, जे पण आहे ते.
हा, क्वालिटी एक नंबर क्वालिटी कोंबड्यांची. हो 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 अंडी पण आपणच घेतो. आणि त्यांना जर उद्या जर समजा कटिंगचा माल विकायचा आहे तर कटिंगचा पण माल आपणच स्वतः विकत घेतो आपण.
हा. अच्छा,
म्हणजे जेणेकरून फार्मरला टेन्शनच नाही ठेवलेलं आपण.
म्हणजे तुम्ही कुठल्याच गोष्टीचा विषय ठेवलेला नाही.
वा अंडी विकायला जा किंवा कोंबडी विकायला जा, हे सर्व आपणच करतो मॅनेज.
हम्म.
हो हो त्यामुळे मग माझ्याले खूप फार्मर वाढलेत भरपूर.
सर्व तुम्हीच करून घेता म्हणजे. तर अं, मित्रांनो, तुम्हाला हा जो विधान फार्माचा जो त्यांनी हा उभारलेला आहे, तर अं, याच्यामधनं जसं की सातशे आठशे अं, लोकांना रोजगार अं, उपलब्ध संजू भाऊंनी करून दिलेला आणि त्यांची मनाची इच्छा होती आणि ती त्यांनी पूर्ण केलेली आहे.
हो हा हो.
तर अं, मला बी असं म्हणायचं आहे, जे इच्छुक जर असेल, तुम्हालाही वाटतंय का जर कमी इन्कम मध्ये आणि आपला हा सोर्स जर वाढवायचा असेल तर तुम्ही अवश्य संजय भाऊंना भेटू शकता, ते तुम्हाला माहिती देऊ शकता सगळ्या गोष्टीबद्दल, औषध ते द्यायचं.
महत्वाचं हो महत्वाचा विषय असा आहे का म्हणजे आपल्याकडनं जे पण पिल्ले घेतात ना, तर आपण त्यांना पूर्ण म्हणजे असं नाही का तुमचं पिल्ल देणे आणि विषय संपणे, आपलं तसं नसतं.
हम्म. हा. बर.
समोरच्या आपण फार्मरला पिल्ले जर दिले दिलेत तर पिल्ले दिल्यानंतर आपण त्यांना पूर्ण आयडिया देऊन टाकतो त्यांना का कोणतं मेडिसिन कसं द्यायचं, काय द्यायचं, आणि कंटिन्यू आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो आम्ही.
हा. हा. मग मला हेच बोलायचं हो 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 मला हेच बोलायचं.
हाच विषय आमचा महत्वाचा आहे. म्हणजे आज जे आमचं जे काम वाढलेलं आहे ना, का आमची जी सर्व्हिस आहे सर्व्हिस का जेणेकरून म्हणजे कधी फोन आला बा कधी उचलला नाही असं आमचं कधीच होत नाही.
हा. बर. हा.
आमचं म्हणजे कंटिन्यू आम्ही संपर्कामध्ये असतो त्यांच्यावाल्या.
नाही नाही संपर्क.
काही प्रॉब्लेम आला तर कोण म्हणजे काय आजार झाला कोंबडीला आणि कोणतं मेडिसिन द्यायचं हे लगेच आम्ही सांगून देत असतो आम्ही.
बरोबर बरोबर.
त्यामुळे मग आमच्या संग आमच्याशी जे लोक आहेत ना, जास्त जास्त संपर्क झालेला आहे आमचा लोकांसंगे.
हा. लोकांसंग म्हणजे तुमचा जो हिशेब आहे पुरं म्हणजे वाढतच चाललेला आहे.
हो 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 वाढत चाललेले आज.
हम्म. आज ज्या गोष्टीला तुम्ही सातशे आठशे लोकांना रोजगारी मिळवून दिलेले आहेत आणि अजूनही वाढावं बा.
हो हो
हम्म. अं, संजय भाऊ, मला एक बोलायचं तुम्हाला, आजपर्यंत तुम्ही आतापर्यंत जे आम्हाला माहिती दिलात, हम्म, का लहानचं मोठं आणि त्याच्यानंतर अंडेचं जो आम्ही घेतो हे करतो, तर मग आजपर्यंत जेव्हा ते अंडेमधून जर पिल्ले निघतात, ते पिल्ले पण तुम्हीच घेतात, अंडे पण ते घेतात.
हा हो हा हा हो.
तर आजपर्यंत हा कितीपर्यंत अं, विषय अं, तुम्ही वाढवलेला बाब?
हो. म्हणजे बघा, आतापर्यंत मी कमीत कमी काही अं, म्हणजे एक विषय सांगतो तुम्हा- तुम्हाला.
हम्म.
आतापर्यंत जर मी जर हिशोब केला तर कमीत कमी आज आ- आतापर्यंत चार ते पाच लाख पिल्ले दिलेत आपण आजपर्यंत.
अरे बाप, एवढे?
आणि हो, चार ते पाच. आणि आपलं नुसतं ब- महाराष्ट्रामध्ये नाही, आपलं ऑल इंडिया आहे.
हम्म.
आणि ऑल इंडिया राहिल्यामुळे आपल्या आता बाहेर राज्यातले सुद्धा मला खूप बुकिंग असतात मला.
बर.
म आणि आपण मी बाय ट्रेनने, रेल्वेने बाहेर त्यांना फार नागपूरपर्यंत, इकडं गुजरातमध्ये, एम पी मध्ये इंदोरपर्यंत, इकडं कर्नाटक गुलबर्गा, म्हणजे अं, सर्व ऑल इंडियामध्ये आपले पिल्लं जात जात असतात.
हा हा. हम्म हम्म. अच्छा, म्हणजे
आणि विषय असा की आपली क्वालिटी एक नंबर राहिल्यामुळे आपण जी जी पण बुकिंग दिली का दुसऱ्यांदा त्यांची बुकिंग आपल्याला येऊन जाते, कारण की आपल्याकडे क्वालिटी मेन गोष्ट प्युअर गावरान आहे आपल्याकडे.
हम्म. मेन म्हणजे क्वालिटी म्हणजे गावरान कोंबड्याचा तुमचा आला विषय आहे.
हो. हो. हो, प्युअर गावरान.
बाकी अं, हे जो बॉयलर बिलर जो म्हणतात कॅबेरी बिवेरी.
हम्म. नाही, तो विषयच नाही, नाही विषयच नाही.
हा. तर मित्रांनो, अं, संजू भाऊच्या जे यांनी Vedant farm जर उभारलेला आहे आणि इथं अं, जो गावरान कोंबड्याचा जो विषय आहे, जसं की आपण दुसरीकडे घ्यायला जातो बॉयलर कोंबड्या, कावेरी आहे, हे ते वगैरे वगैरे, आणि इथं फक्त तुम्हाला गावरान कोंबड्याचाच अं, विषय अं, भेटला जाईल. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर अं, काही गोष्टी जर आवडल्या असेल, कमी याच्यामध्ये अं, वगैरे वगैरे आपण कमी पैशामध्ये हा धंदा बिझनेस करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही अवश्य संजू भाऊंना भेटू शकता, त्यांच्याकडनं माहिती मिळू शकता आणि ते तुम्हाला अजून जानकारी देणार. याच्यावर संजू भाऊ तुमचा धन्यवाद.